होळी सणादिवशी गावोगावी शेणकुटांची मोठी होळी पेटवण्याची प्रथा वर्षानुवर्षे आहे. तसेच होळीमध्ये पुरणपोळ्या अर्पण केल्या जातात. त्या अग्नीमध्ये जळून खाक होण्याच्या ऐवजी सामूहिक एक पोळी अग्नीत अर्पण केली जाते व उरलेल्या सर्व पोळ्या गरीब मुलांच्या मुखात पडाव्यात या भावनेनं कागल येथील डी आर माने महाविद्यालय माजी विद्यार्थी संघ व विवेक वाहिनी यांच्या संयुक्त विद्यमानं गेली पंधरा वर्ष अभिनव आणि स्तुत्य उपक्रम राबवला जातोय. हल्लीच्या काळामध्ये कमालीचा उत्साह आणि प्रतिसाद भेटतोय. परिसरामध्ये प्रबोधन झाल्यामुळे होळीच्या दिवशी स्वयंस्फूर्तीनं माजी विद्यार्थ्यांच्या प्रतिनिधींकडे, त्या सोबतीने विवेक वाहिनीच्या कार्यकर्त्यांकडे पोळ्या सुपूर्द केल्या जात आहेत. त्या पोळ्या देवचंद शहा बालगृह कागल, त्याचबरोबर ऊस तोडणी मजूर आणि वृद्ध सेवाश्रम वंदूर येथील गरजूंना वाटप केलं जातं. दरम्यान या उपक्रमात सहभागी होऊन माजी विद्यार्थी व विवेक वाहिनीचे सदस्य बालगृहातील विद्यार्थ्यांशी जोडले गेल्याचं आणि भावनिक संबंध तयार झाल्याचं चित्र दिसतं. आम्हाला घरचे पुरणपोळीसोबत मोठ्या भावंडांचा सहवास लाभतो आणि त्याचा आनंद अधिक असल्याचं या बालगृहातील विद्यार्थ्यांचा अभिप्राय आहे. यावेळी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष नेताजी बुवा म्हणाले, दैनंदिन जीवनातील एक दिवस आम्ही कायम बालगृहातील विद्यार्थी संवाद आणि पोळीदानसाठी राखून ठेवतो. प्राध्यापक आबासाहेब चौगुले, प्राध्यापक सुभाष जाधव, प्राध्यापक संतोष जेटीथोर, आदिनाथ काडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी विवेक पोद्दार, सिद्ध नेरली, विनायक सातुसे साकेकर आम्ही सर्वांनी साधारणतः पंधरा वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला. त्याला गावागावातून मोठा प्रतिसाद मिळतोय असं सांगितलं. सन दोन हजार दहापासून अखंड हा उपक्रम चालू असून इथून पुढेही अविरतपणे हा उपक्रम सुरू राहणार असल्याचं माजी विद्यार्थ्यांनी सांगितलं. या उपक्रमात डॉक्टर लखन भोगम, नेताजी बुवा, विवेक पोद्दार, विनायक सातुसे, हरी आवळे यांनी पुढाकार घेतलाय. यावेळी बालगृह अधीक्षक बाबुराव साळुंखे, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष नेताजी बुवा, सचिव विवेक पोद्दार, खजानीस विनायक सातुसे, अनिसजे हरी आवळे, अंशुमन कांबळे, ओंकार कांबळे, ओंकार आगळे, शीतल पाटील, मनस्वी पाटील, वैष्णवी ससे इत्यादी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाचं स्वागत बालगृह अधीक्षक बाबुराव साळुंखे यांनी केलं, तर प्रास्ताविक हरी हरी आवळे यांनी केलं, तर सूत्रसंचालन विनायक सातुसे यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.